ही बघा, हिला फार लागतात उद्योग. नवीन घरी कोणती गोष्ट आली बाहेरून की तिला सगळ्या गोष्टी चेक करायच्या असतात, होय की नाही म्हणू? म्हणू, काय ग याच्यामध्ये काय चेक करते? इकडून चेक कर बरं, काय आहे याच्यामध्ये? पूर्ण गोष्टींचा वास घ्यायचा असतो, बॅग्समध्ये तिला आतमध्ये डोकं घुसवायचं असतं. असे उद्योग तिचे चालू असतात. ते पहा, सगळ्या गोष्टी चेक झाल्या. आता तुम्हाला सांगते हे काय आहे. आज ना आमच्याकडे सकाळ सकाळी आवाज आला, केसांवरती भांडे आले, भांडे, केसांवरती भांडे. माझ्याकडे पण केस साठले होते बरेच दिवस झालं, कारण खूप केस गळतात बोरवेलच्या पाण्याने वगैरे. मग असे भांडे अधूनमधून मी घेत राहते. आता हिला भांड्यांचे काही मतलब नाही. हिला बॅग बघा, ह्या बॅगेत तिला जाऊन बसायचं आहे आणि खेळायचं आहे. ह्याचे उद्योग असतात, होय ना म्हणू? आवडलं तुला हे? ही बॅग आवडली तुला? घेऊ मी? बघा, नाही म्हणतीये. हे बघा, तिला फार आवडतं बरं असे खेळ खेळायला, गंमत करायला. तर ॲक्च्युली त्या ताईकडे भांडी जी होती ती ना 50 ग्रॅमला 150 रुपये, पाव किलो 750 रुपये असा तिचा रेट होता. तर मग मी गेल्यानंतर तिने पाहिले माझे केस. हे बघा, इकडे ही लागली खेळायला, हिची हिची गंमत चालू झाली हिची, छान वाटतं तिला. आणि त्यानंतर मग म्हटलं मोठ्या स्टीलच्या बुट्ट्या होत्या किंवा अशा परात होत्या. मग ही जाड आहे परात, छान वाटली मला. ऑलरेडी माझ्याकडे परात आहे, आता आपल्याकडे सगळंच असतं, तसं परातही आहे, पण ही पण छान वाटली मला. त्या बुट्ट्या वगैरे थोड्याशा हलक्या होत्या स्टीलच्या, घमेली पाट्या म्हणतो आम्ही त्याला. मग ही एक परात घेतली आणि 3 डब्यांचा सेट होता मोठा, 1 किलोचा, अर्धा किलोचा आणि पाव किलोचा. तो दे म्हटलं तर म्हटली नाही गं ताई, येत नाही एवढ्याशा ह्याच्यामध्ये. मग म्हटलं दुसरं काय देशील, तर तिने हा एक डब्बा दिला. छान आहे डब्बा स्टीलचा, स्मायलीचा डब्बा आहे. कधीतरी याच्यातून चपाती वगैरे देता येईल किंवा मैत्रिणीला खाऊ केल्यानंतर काहीतरी पार्सल पाठवायचं असतं तेव्हा हा डब्बा नक्कीच उपयोगाला येईल. हे आमचं मांजर बघा कसं ओरडते, मध्येच तिचा मूड चेंज होतो आणि अशी ओरडते. तर हे पहा, केसांवरती छान भांडी घेतलेले आहेत, आवडले मला. ॲल्युमिनियमचे वगैरे खूप झालेले आहेत, स्टीलच्या किटल्या खूप झालेल्या आहेत, शकू ज्या ताक वगैरे करायला असतात त्या शकूसुद्धा खूप झालेल्या आहेत. तर आज मी हे एक शॉपिंग केलेलं आहे केसांवरती, आपले जे केस गळतात त्याच्यावरती ही शॉपिंग मी केलेली आहे आज. आमच्या गेटवरती एक बाई आली होती तिच्याकडून.